नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंचावरती. तर आज रात्री Holi आहे, तर आम्ही आज जंगलात आलो आहे, मित्राच्या गावी आलो आहे. हा मित्र आहे आणि हा एक मित्र आहे. तर हे जंगलात मला नेतात आमटी आणायला, ते काय असतं ते मला पण नाही माहिती. तर आता बघूया ते काय आहे ते. जंगलात आलो आहे खरे, खंय नेतात काय माहिती, का वाघच खायच घालतायत. तर अर्धा मालावर आम्ही आला आहोत आणि ह्यांना काहीतरी आमटी दिसली आहे. हा इथे गेला एक. हा बघा. वाजल ना वाजल ना करतात, मग आता काय समजत नाही आहे. ही काय ती आमटी आहे. ही Holi जेव्हा पेटलेली असते ना, त्यात तापवायची आणि काहीतरी म्हणजे दगडावर जाऊन आपटायची. आता काय माहिती, आता रात्री समजेल. अजून शोधतायत.
नजर चांगली लागते तुमची.
कोणतरी काला जादू केलेला आहे होय. बघा. ह्याच्यात कवाट आहे, कवाट. काला जादू. एवढं जंगल फिरून, हा, एवढं जंगल फिरून आम्हाला फक्त दोन आमट्या भेटल्या आहेत. आमचं रूप बघा काय झालंय काय. नुसतं घामाघूम झाला आहोत. नको तेवढा जंगल फिरला, तर मालावर आला आहोत. आणि एक तो अजून जंगलात आमट्याच शोधताय. आता परत आम्ही खाली जात आहोत आमट्या शोधत. आता जाता जाता बघूया किती भेटतायत. रात्री Holi ला वाजवायचे आहेत ना, काय करणार, म्हणून आता जंगल फिरत आहोत. तर कशा वाजवतात त्या मला पण नाही माहिती, हे माझ्यासाठी फर्स्ट टाईम आहे. मित्रांनो मला जबरदस्ती आणला नाही याच्या गावात. तो येईल ना?
अरे.
It's a गावठी सिग्नल. नको तेवढं.
तिकडे ऑप्शन holi वाटतं.
एकटंच जंगलात गेलो होतो. भरपूरसा कायसा घेऊन आलो आहे. हातात बघा त्याच्या आमट्याच आमट्या. आज काय होलीच बघाय नको आहे. इकडे आम्ही मालावर आलो आहोत. हा माल आहे आणि इकडून खालचे पूर्ण गाव दिसतात. एवढ्या वरती आम्ही डोंगरावर आलो आहोत. तर तिकडे डोंगर आहेत. आणि हे आमट्या एक खाली आहे. किती उंचावर आलात बघा.
तिकडे वर तिकडे तळा घोगरा मांडवा.
इथे खाली गाव आहे, चिंचवली गाव म्हणून. खैना आलो आपण.
पांढरा घर दिसतो तिथून.
दिसतंय का? दिसतंय. हे जे पांढरं घर आहे तिथून आम्ही आता इकडे एवढे वरती आलो. हे पूर्ण जंगल. तिकडून असं इकडून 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 आलो. आता परत एवढं खाली जायचं आहे.
मुंबई गोवा.
मुंबई गोवा हायवे. त्याला दिसतंय काही नीट.
इकडे
जाणार काही ना आपण?
इकडे कडे कडे.
चला, लहानपण लागले जाम.
फोटो येतो का नीट?
खय आहे?
हे बघ.
गेल्या वर्षी.
पाठीवर पाठीवर.
कुठे कुठे?
बघ, बघ.
आता.
अरे हिला बघ.
आमट्या Holi.
ही लागली. हा, वरती घेते. हो, तोडू नको फक्त. तोडू नको फक्त.
चांगले भेटले.
6 झाल्या.
छान छान.
अजून एक आहे इथे. काय आमटीच आमटी. होलीला वाहत नाही. ठाप ठाप ठाप. सोड.
ते पण आहे बाबा ते.
हा हा, काढ. तोड आणि काढ, ते काढ.
1 2 3 4 5 6 7 8. एवढा जंगल फिरून 8 आमट्या भेटल्या. 1.5 तास झाला जंगल फिरत आहोत.
दिसत नाही आपल्याला.
एक तर मी त्यात आणलो. अरे पडलो वाटतं तिकडं. इथं वरती काहीतरी दिसले आहे.
काय?
दे माझ्याकडे दे. वरूनच द्यायची, तुझ्या लागेल. हं
ठीक आहे.
9. चला, जंगल फिरले तर काहीतरी फायदा झाला. तिकडे फिरताय. त्या पोरानं Holi मनावर घेतला नाही. काय माहिती गावात पोरी आल्यात काय पोरीसने इम्प्रेस करायला काढताय. एवढं एकटं जंगल फिरताय म्हणजे विचार करा ना. लाकूड तोड्या, आमटी चोऱ्या.
ह्याला काढू चार.
एक, दोन, तीन, तिन्ही काढ.
यातली एकच घेतो बरं. यातली एकच घेतो.
इकडची पण घे खालची. ही आणि इकडची खालची म्हणजे घे तिने.
इथं थोडा लागतील.
हा, त्या दोन्ही घे. आणि इथे आहे ती. हा, त्या मागे दोन आहेत.
ते आमटे
हा मग.
त्याला आमटे बोलतो तू. तर ये आता अंगात पाणी नाही राहिला.
दे ती पण.
नाही तर त्या पण घे ती. तो इथे काय मागे दर्पणची इथे ती छोटी आहे, डबल आहे. घे मग बारीक तर ते एकदा वाजवानी सोडून देऊ.
तेव्हा तेव्हा आगरवाडीला द्या होती.
हो, एकदा वाजवानी सोडून.
ते आमट्या भेटल्या आहेत आणि ह्या आहेत आधीच झाल्यात आमट्या काढून. आता घरी चालला. जाम ताण लागले. आमट्या काढून झालेल्या आहेत. जाम ऐकी देवा, जाम दमला जंगल फिरून. 2 तास जंगल फिरत होता. नको तेवढा घाम आलाय नुसता. त्यानं काहीसा मनावर घ्यायचं सोडला नाही, तरी पण तो काढताय.
मला लागला कुठला डोका
खय लागला?
आता लागला तर शिवी दिली तेव्हा.
हा का? आमटी महागात पडली, त्याच्या ढोपार फुटला परत. <laughs> हा
मारला दोन. रात्री इकडे.
चल या परे परे या खाली सर.
चला चला मग आता खाली भेटू. आमट्या घेऊन जात आहोत घरी. कोणाची तरी दहीहंडी होणार आहे एवढं नक्की आहे.
इथे
जाऊ का चल. आता मी जातोय हॅलो हॅलो. त्याच्याकडे किती आमट्या आहेत बघा. तो चाललाय घरी खांद्यावर मारून. हा इकडे अजून शोधतोय, तिकडून येतोय. आणि हे माझ्याकडे आहेत.
आणि हा आहे संध्याकाळचा व्ह्यू. तो आमचा मोहरक्या येतोय तिकडून. 2-2.5 तास शोधत होता हो. 2-2.5 तास शोधून तेव्हा कुठे जाऊन एवढ्या आम्हाला आमट्या भेटल्या आहेत. तर घरी जाऊन आंघोळ करायला हव्या गार पाण्यानं. जाम घामाघूम झाला आहोत.
हे बघा, हे आमट्यावाला आमचं. हे बदल करी.
2 तास फिरला आहोत पण बऱ्याच भेटल्या आहेत.
पण जरा बऱ्याच भेटल्यात. बरं झालं एवढ्या तो आल्यासारख्या तरी भेटल्यात. बिचारा बिचारा एवढा
हो, पहिला स्टार्टिंगला इथं पण आणायच्या बारीक बारीक.
बिचारा एवढा लांबून आला, पण त्याला
अय्यो अय्यो. आमट्या घेऊन आला आहोत घरी. एवढ्या आमट्या भेटल्या आहेत. आता Holi जिथे सजवत आहेत थंय जात आहो. नाही तर ह्या गाववाल्यासनी तोंड दाखवाय नको. आ
यायला लागला
लॉकडाऊन.
चला चला, आता होलीच्या आहे जिथे रात्री आमट्या फोडायच्या आहेत. Holi सजवून झालेली आहे. आता ह्या दोघांना काहीतरी बोलणार आहेत. <laughs> हे ओमकार बाबा आलेत पण.
हो, पण आम्ही कसं पोरं ना रे.
चला, बोलायला सुरुवात झाली आहे.
मग काय रात्रीच नेसत होता होम. तुम्ही आज सजवणा घेतला तर करणार काय?
तुम्ही लवकर आला म्हणून, नाही रात्री.
होम नेसणार गेला कुठे? पर्याय कशी नेसवला?
पर्यंनी होमा.
पर्याय ओमान न ओमात होता.
होमाचं नाव
ओमात ना.
आता वा, हा शिराडा घ्या, परत शिराडा घे तर आम्ही आमची कमर दुखा लागली.
माप आहे, माप आहे, जाऊ दे.
ए पर्या.
झाला आता.
हे बघा जरा सीता. ठीक आहे.
झाला आता, काय पर्याय नाही की नाही? आता काय झाला? आता झाला.
बरोबर आहे बघा. फोटो बिटो मारा कोसकडायला.
तेवढा मारा जरा. पर्याला म्हणतोय पर्या.
वर्षानुवर्ष बारीक बारीक करत होता.
बस झाला.
हा बरोबर, माहिती आहे ना, 9 दिवस कशा परिस्थिती काढली होती. एक कौलीची कवाल नाही.
त्या दिवशी म्हणजे पहिल्या होलीला ओमान बांधाचा गावात काढणार पर्याय.
पहिल्या
हा पहिल्या दुबलून
पहिल्या होलीला नाही.
दुसऱ्या
जरा ये.
ते ना सातव्या सातव्या होली.
नाही, हा दुसऱ्या होलीला मी आणला गावात.
हो माहिती. हो मग हात लाव जरा.
बाबू खाली
वेल्डिंग सांध्या अमा सांध्यावर चेपा वेल्डिंग मारली तिथे.
सांध्यावर सांध्यावर जरा. तिथं खाली दाबा.
बाबू
माझा वाढाय नको जास्त.
हा, तुमची वेल्डिंग जास्त ओढू नका.
म्हणला वाय.
हा, फिरू दे जरा, थोडंसं वाजतंय मार्ग. एक कवा बसला बघ
चला.
बसला.
बसला.
Holi सजवून झालेली आहे.
या ओला इथं बांधले.
आता रात्री ही पेटवणार
तिकडं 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 सोडू नको.
आणि ते आम्ही आमट्या आणल्यात ना, तर इथेच आम्ही फोडणार. तर चला मग रात्री भेटूया.
तिकडं नाव, तिकडं नाव.
मागा गेला तू.